ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नणंदबाईकडून दबावाचं राजकारण, बच्चू भाऊंनी आगाऊपणा नडला, नवनीत राणांची बोचरी टीका. लोकसभा निवडणुकीत आलेले अपयश बाजूला सारून महायुतीने विधानसभा निवडणुकीत मोठा राजकीय चमत्कार करून दाखवला. विशेष म्हणजे गेल्या लोकसभेत भाजप आणि महायुतीला विदर्भात दारुण पराभवाला सामोरं जावे लागले. मात्र यंदा भाजपने योग्य नियोजन आणि रणनीती आखत घवघवीत यश मिळवले. दरम्यान अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाल्याचं चित्र असून धक्कादायक निकाल आले. यात अचलपूर मतदारसंघात प्रहाराच्या बच्चू कडू यांच्यावर काँग्रेसच्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनीही पराभवाचा सामना करावा लागला. तर अमरावती विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या अजित पवार गटाच्या सुलभा घोडके, बडनेरा येथून युवा स्वाभिमान पक्षाच्या रवी राणा सदतीस हजार मतांनी चौथ्यांदा विजयी झाले. दरम्यान अमरावतीत महायुतीला मिळालेल्या यशाचं श्रेय navnit rana यांना दिलं जात असून त्या किंग मेकरच्या भूमिकेत असल्याचं बोललं जातं. दरम्यान यावर स्वतः navnit ranaंनी आपली प्रतिक्रिया दिली असून मी किंग मेकर नव्हे तर आमचे विचार किंग मेकर आहेत. जो विचार घेऊन आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढलो, या विजयाचे श्रेय बऱ्याच अशा लोकांना आहे ज्यांनी पडद्यामागे राहून काम केलं. मात्र यावेळी पहिल्यांदा पाडण्यासाठी नाही तर निवडून आणण्यासाठी काम झालंय. बऱ्याच लोकांना मुख्यमंत्री बनायचं होतं, त्यात बच्चू भाऊंना इतकंच सांगेल की जरा कमी बोलले असते, आगाऊपणा कमी केला असता तर आज आमदार राहिले असते, असा टोला navnit rana यांनी बच्चू कडू यांना लगावला. दुसरीकडे तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांना पराभवाचा धक्का बसला. पराभवानंतर त्यांनी पहिली प्रतिक्रिया दिली, ज्या ज्या मतदारांनी मला आणि महाविकास आघाडीला मतदान केले त्या सर्व मतदारांचे मी आभार मानते, असं त्या म्हणाल्या. विधानसभा निवडणुकीचे लागलेले निकाल आश्चर्यजनक आहेत, ते अपेक्षित नव्हते, असं त्या म्हणाल्या. पुरोगामी महाराष्ट्रात काय खेळी खेळली हे समाजाच्या समजण्याच्या पलीकडे आहे. जे झालं ते संपूर्ण लोकशाहीच्या विरोधात झाल्याचं यशोमती ठाकूर म्हणाल्या. दरम्यान आता navnit ranaंनी प्रतिक्रिया देत बोचरी टीका केली. माझ्या नणंदबाई खूप कमाल आहेत, त्या ज्या पद्धतीने दबावाचे राजकारण करत होत्या त्याला काँग्रेसचे लोक कंटाळले होते. त्यांनी राजेश वानखेडे यांचं काम केलं, असं त्या म्हणाल्या. माझी इच्छा देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी, navnit rana यांचं वक्तव्य. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी जे आरोप केले त्याला navnit rana यांनी उत्तर देत म्हणाल्या, ते निवडून आले तर ते लोकशाही जिवंत आणि आम्ही आलो तर लोकशाहीवर अत्याचार, हा कुठला न्याय? रवी राणा यांना पुढे जाताना पाहून बायकोला आनंद होतोच. सगळ्या बहिणींची मी मनापासून खूप आभारी आहे. आमचं पहिलं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री झालेलं पाहणं. मी जास्त अपेक्षा करत नाही. माझी इच्छा देवेंद्रजींना मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याची.
शपथ घेताना पाहायची आहे, असं navnit rana म्हणाले.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.